संडे म्हटलं की आमच्या घरात स्पेशल असतोच आणि आता सध्या मी नॉनव्हेज खात नाही, तर काहीतरी वेगळं करूयात म्हटलं आणि पनीरसारखं करतो, पण ह्यावेळी जरा वेगळ्या पद्धतीनं करूया म्हणून ना पालक पनीरच करायचं म्हटलं. तर त्यासाठी ना मी पालक सगळं निवडून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतलं आणि उकळायला तिकडे दुसऱ्या पाण्यात ठेवले. एक पाच मिनटंच ते मी उकळून घेणार आहे. तर तोपर्यंत ना दुसऱ्या कढईमध्ये कांदा, मिरची, टोमॅटो ना मी कच्चं पक्कं भाजून घेतलं. ते मिक्सरला मी वाटून पण घेणार आहे. वाटताना त्यामध्ये लसूण आणि आले टाकले. तोपर्यंत इकडे मी पनीरचे काप करून घेतले आणि ह्यामध्ये ना थोडंसं तेल टाकून, हळद टाकून ना थोडंसं मीठ टाकले, त्याने मऊ पडतात त्यामुळे ते भाजून घेतले. आणि त्याच कढईमध्ये तेल टाकून हे जे वाटलेलं मिश्रण होतं ना तर ते टाकले आणि त्यामध्ये ना गोडा मसाला, हळद, लाल तिखट आणि दोन चमचा पनीर मसाला घालून ना एक दोन मिनटं फिरवायचं तेल सुटीपर्यंत. त्यानंतर जे पालक शिजवून घेतलेलं ना तर त्यात ना कोथिंबीर टाकून मी वाटून घेतलं आणि ह्यामध्ये टाकून आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं आणि वरून कसुरी मेथी, कोथिंबीर आणि जे भाजून ठेवलेलं पनीर होतं ना तर ते टाकून ना एक उकळी द्यायची आणि इथं आपले रेडी झाले पालक पनीर.